दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.
अहिल्यानगर शहरात दोन दिवसांपूर्वी झालेल्या पावसामुळे मोठी ट्रॅफिक जाम झाली होती. तर सीना नदीवर पुराचं पाणी आल्यामुळे तेथीलही वाहतूक ठप्प झाली होती. नगर कल्याण, नगर पुणे आणि नगर संभाजीनगर रोड या तीनही मुख्य असणाऱ्या रस्त्यांवरची वाहतूकही ठप्प झाली होती. त्यात शहरातील छोट्या मोठ्या दुकानदारांनी रस्त्यालगत अतिक्रमण केली आहेत आणि यातूनच वाहतुकीची कोंडी झाली होती. त्यामुळं अनेक नागरिकांना या ट्रॅफिक जामचा सामना करावा लागला. शहरातील अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये जाऊन शहरातील अतिक्रमणाप्रकरणी कारवाई करण्याची मागणी केली होती. तर त्याला प्रतिसाद देत आज कोतवाली पोलीस स्टेशन आणि महानगरपालिकेचे अतिक्रमण विभाग तसेच पोलीस प्रशासनाच्या सहकार्यानं अतिक्रमण विरोधी कारवाई करण्यात आली आणि या कारवाईत अनेक टपऱ्यांचे अतिक्रमण रस्त्यावर आल्यामुळं त्यांच्यावर जेसीबीच्या साह्यानं कारवाई केली गेली. त्यामुळं शहरानं आता काहीसा मोकळा श्वास घेतलाय.
आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये आपला जो उड्डाण पूल आहे, उड्डाण पुलाच्या खालचा जो परिसर आहे, म्हणजे सक्कर चौकापासून केडगावपासून जवळजवळ कोटल्यापर्यंत, डी एस पी चौकापर्यंत इथे बऱ्याच ठिकाणी रस्त्याच्या दोन्ही साईडनं अतिक्रमण झालेलं आहे. टपऱ्यांचं असेल, हॉटेल्सचं असेल, बाकी दुकानांचं असेल, त्याच्यामुळे जाणारी येणारी जी ट्रॅफिक आहे त्याला खूप मोठ्या प्रमाणावर अडथळा निर्माण होत होता. त्यामुळे महानगरपालिकेच्या मदतीनं आम्ही या ठिकाणी अतिक्रमण विरोधी मोहीम राबवलेली आहे आणि ज्या टपऱ्या वगैरे आहेत ते सगळं जे अतिक्रमण आहे ते काढून घेतलेलं आहे. आणि मूळ उद्देश जो आहे तो ट्रॅफिक क्लिअर करणे हा आहे की जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना त्रास होऊ नये. खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याकडे ट्रॅफिक जॅमची परिस्थिती निर्माण होत होती, तर यामुळे त्याला ट्रॅफिक जॅम जी आहे ती कव्हर करण्यामध्ये आपल्याला मदत येणार आहे.
शहरातील अनधिकृत अतिक्रमणांवर जेसीबी चालवल्यामुळे नागरिकांमधून कौतुक होत आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.